डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
आरक्षणाविषयी बोल. आरक्षणाविषयी बोला ना काही.
आरक्षण आमच्या हक्काचे आरक्षण आमच्या हक्काचे बिरसा मुंडांचा.
महिला मंडळ क्रांती चौकवर आलेले आहे, नेमकं काय मागण्या आहे तुमच्या?
आमचं एवढंच मागणं आहे की आमच्या आरक्षणामध्ये कोणीही घुसखोरी करू नये. घुसखोरी केली तर आम्ही त्यांना सोडणार नाही.
बरं, आपल्या संघटनेची काय भूमिका असणार? महिला मंडळ तुम्ही सोबत आलेले आहे आज.
सर्व म- महिला मंडळ आमच्या सोबतच आहेत. आरक्षणामध्ये कोणीही घुसू नये.
बरं, आरक्षण वाचवण्यासाठी तुम्ही काय मेहनत घेणार आता?
आरक्षण घुसवण्यासाठी असे अनेक प्रकारचे आम्ही मोर्चे काढू.
वंजारी समाज तुमच्या एस टी आरक्षणामधून वाटा मागताय, त्यांचे पण महिला रस्त्यावरून उतरून आंदोलन करताय, तुमची महिलाची काय भूमिका असणार?
महिलांची एवढीच भूमिका असणार की त्यांनी अं, त्यांना अं, त्यांचं आरक्षण जर असेल तर हा आम्ही सुद्धा
आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा रस्त्यावर येऊ, आम्ही सुद्धा मोर्चा करू.
आम्ही सुद्धा मोर्चा करू आणि आमच्यात घुसू देणार नाही आम्ही
आणि आरक्षण आम्ही अशाच प्रकारचे मोर्चे काढू, याहीपेक्षा मोठे काढू मोर्चे आणि त्यांना आमच्या आरक्षणामध्ये घुसू देणार.
आपलं नाव?
ललिता संभाजी काळे.
आरक्षण एस टीमध्ये मा तुमचं चालू आहे आता एक क्रांती चौकवर आंदोलन चालू आहे, सर्व महिला मंडळ आलेलं आहे, काय नेमके मागण्या आहे तुमच्या?
हो आमचं आरक्षण कोणाला देऊ नये हे आमची मागणी.
बरं, वंजारा समाज तुमचं एस टीमधून आरक्षण मा मागताय कसं?
नाही द्यायचं आमचं आरक्षण कोणाला.
बरं, याच्यामधून तुम्हाला नुकसान काय एस टीमधून दे दिलं तर?
नुकसान भरपूर आहे, कारण की आमची भरतीच होणार नाही नंतर मग आ, ते घुसले तर.
बरं आता तुमच्या अ, संघटनेची भूमिका काय आहे या- या संदर्भात?
आरक्षण बचाव.
अच्छा मग तुमचं नाव?
नंदा शिवाजी ढोले.
वंजारा समाज आरक्षण मागताय अ, तुम्ही या आरक्षणाच्या अ, विरोधात हे आणि वंजारा समाजाच्या विरोधात आंदोलन करताय आज, काय सांगणार?
आम्हाला आमचंच आरक्षण, आमच्या आरक्षणामध्ये कोणी हक्क हात घालू नये आमची एवढी इच्छा आहे. आमचं आरक्षण आम्हालाच पाहिजे.
बरं, तुम्हाला काय नुकसान आहे एस टीमधून त्यांना आरक्षण किती टक्के कमी होतील का तुमची काही?
नाही, आमचं आरक्षणामध्ये आम्हाला कुणालाच अं, घ्यायचं नाहीये आमचं आरक्षण जेवढं आहे तेवढं आम्हालाच ठेवायचं आहे. नाही आम्हाला वंजारी समाज समावेश करायचा आहे ना कोणता समाज समावेश करायचा आहे.
तुमचं नाव?
अंजली चिबडे.